काळ बदलतोय आणि निसर्गही बदलतोय, त्यामुळे वर्षातील 6 महिने पावसाचे होऊ लागलेत. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. गंभीर बाब म्हणजे ऑक्टोबर महिन्यात 115% पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यातही मराठवाडा आणि विदर्भात पुन्हा अतिवृष्टी होऊ शकते. आज दिवसभर Kolhapur आतही ढगाळ हवामानासह मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला, पण ऐन दिवाळीच्या तोंडावर पाऊस विश्रांती घेत नसल्यानं सारेच जण हवालदिल झालेत. भारतीय हवामान खात्यानं नवा अंदाज वर्तवलाय. त्यानुसार ऑक्टोबर महिन्यात संपूर्ण भारतात मुसळधार पाऊस पडू शकतो. सप्टेंबर महिन्यात सुरू झालेल्या परतीच्या पावसामुळे देशातील अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. महाराष्ट्रातील मराठवाड्यात आलेल्या महापुरानं हजारो एकर शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. अजूनही मान्सून सक्रिय असून हवेत आर्द्रता टिकून आहे. त्यामुळे ऑक्टोबर महिन्यात सरासरीपेक्षा 115% पेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. इतकंच नव्हे तर या पावसामुळे गेल्या 50 वर्षातील विक्रम मागे पडेल असं भारतीय हवामान खात्याचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी म्हटलंय. आज दिवसभर Kolhapur जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात पाऊस झाला. सकाळी काही काळ ऊन पडलं होतं, पण दुपारनंतर ढगाळ हवामानासह पावसाच्या सरी कोसळल्या. पावसाची रिपरिप आता नकोशी झाली असून काढणीच्या पिकांना हा पाऊस मारक आहे. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 3.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील सर्व धरणांमध्ये तुडुंब पाणीसाठा असून सध्या अलमट्टी धरणातून 80,000 क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे. एकूणच यावर्षीचा पावसाळा संपायची चिन्ह नसल्यानं शेतकऱ्यांसह सर्वसामान्य माणूसही जारे जारे पावसा अशी अळवणी करू लागलाय.